दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
कर्मयोगी संस्थान सोलापूर यांच्या पंचम वार्षिक उत्सवाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या डीकोड गीताजी टू कोडलाईफ या 29 दिवसीय विशेष उपक्रमास सोलापूरकरांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. हा उपक्रम 24 ऑगस्ट 2025 ते 21 सप्टेंबर 2025 दरम्यान गीता पठण हॉल, कृषी कॉलनी, महावीर चौक, सोलापूर येथे दररोज संध्याकाळी पार पडत आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर रोहित तापडिया, अध्यक्ष, कर्मयोगी संस्था हे असून आतापर्यंत 10 सत्रांमध्ये गीतेतील ज्ञानयोग, कर्मयोग आणि ज्ञानकर्म संन्यासयोग या तत्वांची सखोल व्याख्या त्यांनी केली आहे. डॉक्टर रोहित तापडिया यांनी आपल्या वक्तव्यात सांगितलं की श्रीमद भगवद्गीता ही जीवनाचं तत्वज्ञान समजवणारी ग्रंथसंपदा आहे. ती वैयक्तिक विकास, सामाजिक समर्पण, आत्मजागरूकता आणि आध्यात्मिक संतुलनाचं मार्गदर्शन करते. शरीर आणि चेतनेचा योग्य उपयोग करून आत्मसाक्षात्कार साधावा आणि समाज कल्याणाशी जोडलेलं जीवन जगावं, असा संदेश त्यांनी दिला. गीतेमधून माणसाला स्थैर्य, धैर्य आणि शाश्वत आनंद प्राप्त होतो, असंही ते म्हणाले. या उपक्रमामध्ये दररोज विविध मान्यवरांना आरतीच्या निमित्तानं आमंत्रित करण्यात येत आहे. आतापर्यंत समाजातील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली असून या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये संस्थेचे सहसचिव मनोज जखोटिया आणि परिवार तसंच अथर्व पाटील, निशांत नीरस, दीपक पाटील यांचं विशेष योगदान लाभलं. सध्याच्या स्थितीमध्ये चौथ्या अध्यायाच्या श्लोक 16 पर्यंत विवेचन पूर्ण झालं असून पुढील 19 दिवसामध्ये उर्वरित श्लोकांवरील सत्र पार पडणार आहेत. या पवित्र आणि विचारप्रवर्तक उपक्रमामध्ये सहभागी होण्याचं आवाहन कर्मयोगी संस्था सोलापूर यांच्यातर्फे सर्व सोलापूरकरांना करण्यात येत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.